ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी निलिमा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मंडळी, पूर्वीच्या काळी मिलेट्स म्हणजे भरडधान्य, तृणधान्य हा आपल्या आहारातला अत्यंत महत्त्वाचा घटक होता. पण बऱ्याच काळापासून अनेक लोकांना याचा विसर पडला. अर्थात हरितक्रांतीनंतर शेती व्यवसायात बदल झाला, देशाच्या उत्पादन वाढीतही बऱ्याच प्रमाणात बदल झाला आणि आधुनिक जीवनशैलीमुळे आपल्या आहाराच्या सवयीत बदल झाला. या सर्वाचा दुष्परिणाम आपल्या आरोग्यावर झाला. खरं तर भरडधान्य, तृणधान्य हे अत्यंत पौष्टिक आणि आरोग्याच्या दृष्टीने गुणवर्धक आहेत आणि याचं हेच महत्त्व जाणून घेत भारत सरकारने संयुक्त राष्ट्रांना 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष म्हणून साजरं व्हावं यासाठी एक प्रस्ताव मांडला आणि 72 देशांच्या सहमतीने हा प्रस्ताव मंजूर झाला. आणि अर्थातच यंदाचं वर्ष म्हणजे 2023 हे वर्ष आपण भरडधान्याचं वर्ष म्हणून साजरं केलं. पण मंडळी, केवळ एक वर्षापुरता ही गोष्ट मर्यादित नाहीये. आरोग्य संवर्धनाच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर हे एक टाकलेलं पाऊल आहे आणि आज आपण या अत्यंत मौल्यवान पिकावर येणाऱ्या रोगाचं नियंत्रण आपण जैविक पद्धतीने कशा प्रकारे करू शकतो याच महत्त्वाच्या मुद्द्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न आपण आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून केला आहे. आपला आजचा विषय आहे भरडधान्य पिकांवरील रोगांचे जैविक पद्धतीने नियंत्रण आणि या विषयावर आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत डॉक्टर संदिप बडगुजर. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं स्वागत. सरांची अगदी थोडक्यात ओळख करून द्यायची झाली तर मंडळी, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे वनस्पती रोगशास्त्र विभाग येथे ते विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत आणि त्याच अनुषंगाने तज्ज्ञ म्हणून आपल्याला आजच्या कार्यक्रमात मार्गदर्शन करणार आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं अगदी मनापासून स्वागत. सर, 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय भरडधान्याचं वर्ष म्हणून आपण साजरं केलं. खूप चर्चा झाली या वर्षाची. यामागची नेमकी पार्श्वभूमी काय आहे आणि अचानक या मुद्द्याला एवढं महत्त्व आलं तर याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2023 हे वर्ष आपण जागतिक भरडधान्य वर्ष म्हणून साजरे करत आहोत. तर भरडधान्य म्हणजे काय हे सर्वप्रथम मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. बऱ्याच लोकांनी भरडधान्य हा शब्दच ऐकलेला नसेल याची मला खात्री आहे. तर भरडधान्य म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तृणधान्य प्रवर्गामधले असे धान्य की ज्यांचा आकार थोडा लहान असतो. आता यात कुठली पिकं येतात हे मी आपल्याला सांगतो. याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, मिलेट्स, कोडो मिलेट्स, राजगिरा यासारखी महत्त्वाची पिकं याच्यामध्ये येतात. आणि आकाराचा जर तुलनात्मक आपण विचार केला तर जे आकाराने थोडे जाड असतात, उदाहरणार्थ ज्वारी, बाजरी, त्यांना आपण ग्रेटर मिलेट म्हणतो. आणि जे आकाराने थोडे लहान असतात, उदाहरणार्थ नाचणी, कोडो मिलेट, त्याला आपण नागलीसुद्धा म्हणतो. तर हे आकाराने जे थोडे लहान असतात त्याला आपण मायनर मिलेट म्हणतो. आणि जे उपवासाला आपण त्याचा वापर करतो राजगिरा, त्याला आपण सुडो मिलेट्स असं म्हणतो. तर हे मिलेट्स आता शेतकऱ्यांनी त्याच्या शेतातून आणि आपण सर्वांनी आपल्या ताटातून ते वर्ज्य केलेले असल्यामुळं ते ही फार मोठी चिंतेची बाब आहे. भरडधान्याचं जर आपण पौष्टिक महत्त्व बघितलं तर त्याला श्री अन्न असं सुद्धा म्हटलं जातं.
अच्छा.
तर आजकालच्या पिढीला त्याचं पौष्टिक, त्याचं महत्त्व पटावं, शेतकऱ्यांनाही दोन पैसे त्याला त्याच्या खिशात यावेत आणि या पिकांच्या लागवडीला प्रोत्साहन मिळण्यासाठी शासनानं हे 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष म्हणून साजरं करण्याचं ठरवलं.
खरं तर आपल्या पूर्वीपासून आपल्या आहारात भरडधान्य, तृणधान्याचा आपण समावेश करायचा, पण अचानक आपल्या ताटातून हे सर्व पदार्थ लुप्त झाले आणि आपल्या शेतकऱ्यांनी पण या पिकांचं उत्पादन करण्याचं कुठेतरी प्रमाण कमी केलं, गहू, तांदूळ याचं उत्पादन जास्त झालं, तर यामागे नेमकं असं कुठलं कारण असेल असं आपल्याला वाटतं?
कमी केलं. मुळात पूर्वीच्या काळी शेतकरी बांधव भरडधान्याचा वापर आंतरपीक म्हणून करायचे.
अच्छा.
शेताच्या बांधावर किंवा आंतरपीक म्हणून याचा वापर केला जायचा. पण तुलनेनं या पिकांना बाजारात कमी आर्थिक उत्पन्न मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांनी याच्याकडे पाठ फिरवली आणि साहजिकच कीड, रोग आणि पीक संरक्षण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्याच्यामुळे सुद्धा ह्या पिकाकडे दुर्लक्ष झालं असावं असा माझा समज आहे.
अच्छा. आता वाढतं प्रदूषण किंवा वाढती लोकसंख्या पाहता एक दोन पिकांवर आपण अवलंबून न राहता या पिकांचा सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांनी खरं तर विचार केला पाहिजे. पण आपण जर पीक संवर्धनाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर या पिकांवर येणारे रोग याबद्दल तुम्ही काय माहिती द्याल? म्हणजे या पिकांवर येणाऱ्या रोगांची लक्षणे आणि त्यावर आपण कशा पद्धतीने नियंत्रण करू शकतो?
सर्वसाधारण रोगांचा जर आपण विचार केला तर सूक्ष्मजीवांमुळे होणाऱ्या रोगांचे तीन प्रकार आपण ढोबळमानाने पाडूया. पहिला प्रकार आहे बुरशीजन्य रोग, जीवाणूजन्य रोग आणि तिसरा प्रकार आहे विषाणूजन्य रोग.
अच्छा. विषाणू.
भरडधान्यावर येणाऱ्या बुरशीजन्य रोगांमध्ये मुख्यतः ज्वारी, बाजरी आणि नाचणीचा जर आपण विचार केला तर यामध्ये कणीस काळवंडणे, त्याच्यानंतर करपा किंवा त्याला काजळी पण आपण म्हणतो तो एक रोग, मर रोग, साखऱ्या रोग, त्याच्यानंतर तांबेरा रोग, खडखड्या नावाचा रोग, या असल्या प्रकारचे बुरशीजन्य रोग येतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
हं, हं. हां, हां. हं, हं.
थोडक्यात सांगायचं तर मी आपल्याला अगोदर धान्य कळवंडणे किंवा त्याला आपण मोल्ड नावाचा रोग म्हणतात त्याच्याविषयी सांगतो.
हं, हं, हं.
फुलोराच्या अवस्थेत ज्या वेळेला ही पिकं असतात त्यावेळेला धान्यामध्ये जे कणसामध्ये जे धान्य असतं त्याचा रंग हा सुरुवातीला गुलाबी रंगाचा होतो, नंतर तो फिकट होतो आणि हळूहळू काळवंडतं ते.
हं, हं. अच्छा.
म्हणजे कणसातलं धान्य जर काळवंडतं तर त्याला मोल्ड असं आपण म्हणतो, म्हणून या रोगाला मोल्ड असं म्हटलं जातं.
अच्छा. हो. हं, हं, हं.
आणि उत्पन्न त्या ठिकाणी काही मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
नुकसान होतं.
त्यामुळे हा फार एक महत्त्वाचा रोग आहे.
निश्चितच, म्हणजे पूर्ण पिकांचे कणीसच क्षतिजन्य होऊन जातात, तर उत्पन्न येण्याचा त्या ठिकाणी प्रश्नच उद्भवत नाही.
उत्पन्न मिळत नाही.
साखऱ्या रोगाबद्दल काय सांगाल सर?
साखऱ्या याच्या नावातच फार काही दडलं आहे. साखरा रोग म्हणजे हा एक महत्त्वाचा बुरशीजन्य रोग आहे. याचे दोन प्रकारे तो येतो. पहिली त्याची जी अवस्था असते ती फुलोऱ्याच्या अवस्थेत येतो, त्याला मधुबिंदू अवस्था आपण म्हणतो. म्हणजे कणसांमध्ये धान्याच्या ऐवजी मधाळ एक रसायन त्या ठिकाणी असतं आणि तो मधासारखंच ते दिसतं.
अच्छा.
पण शेतकऱ्यांना किंवा सर्व प्रेक्षकांना मला या ठिकाणी असं सांगू इच्छितो मी की जे मधासारखं जरी द्रव असलं तरी ते चाखण्याचा प्रयत्न करू नये, कारण ते एक विष असतं.
हं, हं.
बुरशीने तयार केलं ते विष असतं आणि त्याच्यापासून आपण काळजी घेतली पाहिजे.
हो.
ही या रोगाची पहिली अवस्था असते आणि ते साखरेसारखे असते म्हणून त्याला साखऱ्या रोग म्हटलं जातं.
हं, हं, हं.
आणि त्याच्या दुसऱ्या अवस्थेमध्ये हे मधासारखा पदार्थ वाळतो आणि उंदराच्या विष्ठेसारखं त्या ठिकाणी त्याचं रूपांतर होतं.
अच्छा.
ते मग बुरशीची ती त्या ठिकाणी बीजे असतात आणि शेतकऱ्याला याच्यापासून सुद्धा काही उत्पन्न मिळत नाही आणि हा फार घातक रोग आहे, त्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
हं, हं, हं. अच्छा. सर, बुरशीजन्य रोगांमध्ये आता साखऱ्या रोगाप्रमाणे आपण मगाशी मर या रोगाचा उल्लेख केला, तर या रोगाची काय लक्षणे आहेत?
मर रोग हा नावाप्रमाणेच वनस्पतीला मारून टाकणारा रोग आहे. हा बुरशीजन्य रोग असून हा जमिनीतून याचा प्रसार होत असतो.
हं, हं.
हे केवळ भरड धान्य पिकालाच येणारा हा रोग आहे असं नाही, तर जवळपास सर्व प्रकारच्या पिकांवर याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो.
हं, हं. अच्छा.
आणि याचा अंतिम शाश्वत सत्य असं आहे की वनस्पती मरते आणि एकदा पीक हातून गेलं की त्यामुळे शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होतं.
हं, हं. नुकसान होतं, बरोबर.
आणि हा रोग जमिनीतून उद्भवतो. मुळाद्वारे जमिनीतून मुळाद्वारे हा वनस्पतीमध्ये प्रवेश करतो. त्यामुळे अन्ननलिका आणि अन्न घटक आणि पाणी वाहून नेणाऱ्या ज्या नलिका असतात त्या चोकअप होतात आणि परिणामी झाड वाळतं, पिवळं पडतं आणि मरतं.
हं, हं. अच्छा. अजून बुरशीजन्य रोगांमध्ये कुठले असे अनेक असे वेगवेगळे प्रकार आहेत की ज्यामुळे शेतकरी नियंत्रित करू शकतील आपल्या पिकांना त्यामुळे?
यामध्ये याच्यानंतर महत्त्वाचा एक रोग येतो, त्याला आपण डाउनी मिल्ड्यू किंवा केवडा म्हणतो.
हं, हं.
केवडा हा सुद्धा सर्व प्रकारच्या वनस्पतींवर किंवा सर्व प्रकारच्या पिकांवर हा येणारा, हमखास येणारा हा एक रोग आहे.
हं, हं.
त्याला केवडा म्हटलं जातं. त्याचं प्रमुख लक्षण असं आहे की झाड अचानक निस्तेज होतं, पानं पिवळी पडायला लागतात आणि ज्या ठिकाणी पानावर पिवळा रंग पडलेला असतो त्या ठिकाणी तेलकट एक डाग पडतो.
हं, हं.
ज्या ठिकाणी तेलकट डाग आहे त्याच्याच विरुद्ध बाजूला म्हणजे पानाच्या खालच्या बाजूला बुरशी जोमाने वाढते,
हं, हं. अच्छा, म्हणजे थोडक्यात पानांचा रंग बदलत जातो तर.
रंग बदलतो आणि पानाच्या विरुद्ध बाजूला खालच्या बाजूला ती वाढते, म्हणून डाउनी मिल्ड्यू असं याचं नाव आहे.
अच्छा.
खालच्या बाजूने वाढते म्हणून शास्त्रीय भाषेत त्याला डाउनी मिल्ड्यू म्हणतात. ही बुरशी पिकाचं पूर्ण नुकसान करते, हळूहळू पूर्ण झाड मरतं आणि अशा झाडापासून पुन्हा उत्पादन फार कमी मिळतं.
हं, हं. जीवाणूजन्य रोगांबद्दल अगदी थोडक्यात सविस्तर तुम्ही काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुरशीजन्य रोग आणि जीवाणूजन्य रोग कसे ओळखायचे ते अगोदर मी शेतकऱ्यांना समजून सांगतो.
हं, हं.
बुरशीजन्य रोगांमध्ये वेड्यावाकड्या प्रकारचे ठिपके किंवा डाग आणि करपा अशा पद्धतीचे त्याची लक्षणं असतात. पण जीवाणूजन्य रोगांमध्ये हा असला प्रकार नसतो. त्या ठिकाणी जे पानांवर डाग पडतात किंवा जे ठिपके पडतात त्याचा आकार बारीक असतो, सूक्ष्म असतो आणि ते ज्या ठिकाणी जीवाणूजन्य डाग आपल्याला पानांवर पडलेले दिसतात त्याच्या भोवती एक पिवळ्या रंगाचं वलय आपल्याला दिसतं आणि जीवाणूचा ओझ पण आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो.
हं, हं. अच्छा. हं, हं.
बऱ्याचदा क्रॅकिंगसुद्धा आपल्याला बघायला मिळतं. आणि एक प्रकार आणखी असा आहे की सडणे किंवा कुजण्याची प्रक्रियासुद्धा या जीवाणूजन्य रोगांमध्ये आपल्याला दिसून येते. तर हे महत्त्वाचे आपल्याला फरकाचे मुद्दे शेतकऱ्यांनी या ठिकाणी नोंद घ्यायला हरकत नाही. आता जीवाणूजन्य रोगांमध्ये कुठले कुठले महत्त्वाचे रोग आहेत ते मी आपल्याला सांगतो. जीवाणूजन्य ठिपके किंवा जीवाणूजन्य करपा हा हमखास सर्व प्रकारच्या भरडधान्य पिकांवर येणारा प्रमुख रोग आहे. त्याच्यानंतर सरळ रेषेत पिकांवर पानांवर सरळ रेषा पडतात, त्याला स्ट्राईप्स आपण म्हणतो आणि त्या पद्धतीने ते पान सडत जातं. सडण्याचा सुद्धा प्रकार एक या जीवाणूजन्य रोगांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर पानांवर जे ठिपके पडतात त्याच्याभोवती पिवळे वलय पडतात, नंतर ते वलय एकमेकांमध्ये मिसळतात आणि ते पूर्ण पान करपतं, म्हणून याला जीवाणूजन्य करपा असं म्हणतात.
हं, हं. अच्छा, अच्छा.
तर यामुळे सुद्धा पिकाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
हं, हं, हं.
तर जीवाणूजन्य रोगांमुळे होणारं नुकसान हे अशा पद्धतीने मी.
निश्चितच सर, तुम्ही आता बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगांची लक्षणे सांगितली आणि आपण मगाशी म्हणाला की विषाणूजन्य काही प्रमाणात म्हणजे 20% पण त्याचाही प्रभाव या पिकांवर होतोच. तर विषाणूजन्य रोग कुठले आहेत, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्यावर आपण काय नियंत्रण करू शकतो मग?
विषाणूजन्य हा आणखी वेगळा प्रकार आहे. विषाणूजन्य रोगांमध्ये सर्वात महत्त्वाचा एक रोग येतो तो म्हणजे मोझॅक.
हं, हं.
आणि त्याच्यामध्ये स्ट्राईप रस्ट किंवा पानं क्रिंकलिंग होणे वगैरे असला प्रकार पण त्याच्यामध्ये असतो. पण सर्वात महत्त्वाचा प्रकार आहे तो म्हणजे मोझॅक. तर मोझॅक म्हणजे काय आहे ते मी आपल्याला सांगतो. शेतकरी बंधूंनो, वनस्पतीच्या पानांवर अतिशय गडद रंगाचे पिवळ्या आणि हिरव्या रंगाचे डाग अल्टरनेट एका आड एक आपल्याला बघायला मिळतात. लांबून जरी बघितलं तरी आपल्याला लगेच लक्षात येतं. अतिशय गडद रंगाचे पिवळे आणि हिरवे ठिपके अल्टरनेट एकाच पानावर आपल्याला दिसतात. असा प्रकार दिसला की समजायचा हा मोझॅक नावाचा रोग आहे आणि हा विषाणूंमार्फत पसरलेला आहे.
शेतकरी बांधवांना या पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी, नियंत्रण करण्यासाठी त्यांनी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, काय खबरदारी घेतली पाहिजे, याबद्दल अगदी सविस्तर सांगा.
निश्चित. शेतकरी बंधूंनो, रोग नियंत्रणाच्या उपायांचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर सर्वप्रथम पारंपरिक पद्धती आहे रोग नियंत्रणाची. त्याच्यामध्ये खोल नांगरट जर केली तर त्याच्यामुळे बुरशी बीज मरतात, जीवाणू वगैरे जे असतात ते वरती येतात, ते मरतात कडक सूर्यप्रकाशामुळे आणि त्या तापमानामुळे. त्याच्यानंतर शेतातील पालापाचोळा गोळा करणे, जाळून टाकणे, म्हणजे शेताची निगा राखणे या पारंपरिक पद्धती झाल्या.
निगा राखणे, बरोबर.
त्याच्यानंतर येतो रासायनिक पद्धत. रासायनिक पद्धतींमध्ये वेगवेगळ्या बाजारात उपलब्ध असलेल्या रसायनांचा वापर करून बीज प्रक्रिया केली जाते, वनस्पतींवर वेगवेगळ्या औषधांचे फवारे केले जातात.
फवारे केले जातात.
पण त्याच्यात जी विषाची मात्रा आहे ती जास्त असते, त्याच्यामुळे रासायनिक पद्धतीने जे रोग नियंत्रण केलं जातं तो मुद्दा बऱ्याच ठिकाणी आता टाळला जातो. आता त्याच्यानंतर तिसरा प्रकार आहे जैविक, की जो आपल्या आजच्या चर्चेचा प्रमुख मुद्दा आहे.
जैविक नियंत्रण. बरोबर.
जैविक नियंत्रण म्हणजे काय हे समजून घ्या अगोदर. त्याच्यामध्ये असं असते की पर्यावरणाची हानी न होता कुठल्याही जीवाला, प्राणी, पक्षी आणि मनुष्य यांच्यावर कुठलाही विपरीत परिणाम न होता पिकावर आलेल्या रोगाचं नियंत्रण करणे, त्याला जैविक नियंत्रण असं म्हणतात.
नियंत्रण. नियंत्रण.
तर यामध्ये जीवो जीवस्य जीवनम हे जे संस्कृत सुभाषित आहे याचा आपण या ठिकाणी वापर करून घेतला आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये जैविक नियंत्रणामध्ये आपल्याला बुरशीचा वापर करून घेता येतो, जीवाणूंचाही वापर करून घेता येतो आणि जे लिंबापासून आपण निमसीड केक किंवा निंबोळी अर्क याचाही आपल्याला या ठिकाणी वापर करून घेता येतो.
हो. अच्छा.
तर बुरशीचा जर वापर करून आपण रोग नियंत्रण करायचं ठरवलं तर त्याचे दोन प्रकार आहेत. दोन प्रकारच्या बुरशी आहेत. पहिली बुरशी आहे ट्रायकोडर्मा आणि दुसरी बुरशी आहे अँपॅलोफॅगस.
निश्चित सर, आणि जैविक पद्धतीमध्ये ट्रायकोडर्माबद्दल बरीच चर्चा केली जाते. तर हे ट्रायकोडर्मा शेतकऱ्यांनी नेमकं कसं वापरायचं, त्याच्या पद्धती काय आहेत आणि ते वापरत असताना त्याची मात्रा, खबरदारी काय घेतली पाहिजे?
निश्चितच हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ट्रायकोडर्मा म्हणजे शेतकरी बंधूंनो, निसर्गाने शेतकऱ्यांना किंवा आपल्या सर्वांना दिलेलं एक वरदान आहे. ट्रायकोडर्मा ही एक जमिनीतून वाढणारी बुरशी आहे की जी आपली उपजीविका दुसऱ्या बुरशीवर करते, जी बुरशी घातक आहे. म्हणजे जमिनीतून रोग उद्भवणाऱ्या घातक बुरशींचा खात्मा ती करते.
म्हणजे प्रमुख अन्नाचा स्रोत म्हणून ती त्याचा वापर करते.
हं, हं.
आणि मित्राचा शत्रूचा शत्रू हा आपला मित्र असतो अशा उक्तीप्रमाणे ट्रायकोडर्मा ही आपली मित्रबुरशी आहे.
ओके. हं, हं.
त्याच्यामुळे शास्त्रज्ञांनी तिचं संवर्धन आणि संगोपन प्रयोगशाळेत केलेलं आहे.
हं, हं.
तसं जर बघितलं तर त्याच्या 70हून जास्त प्रजाती निसर्गात आहे, परंतु शेतकरी बांधवांच्या हितासाठी आपण प्रयोगशाळेमध्ये 7 ते 8 प्रकारच्या ट्रायकोडर्माचं संवर्धन आणि संगोपन केलेलं आहे आणि त्याचा वापर करून आपल्याला रोग नियंत्रण करता येतं.
हं, हं. अच्छा.
आता जेवढ्या रोगांची मी अगोदर चर्चा केली,
हं, हं.
जी रोगं बुरशीजन्य रोग असेल किंवा जीवाणूजन्य रोग असतील, याचा प्रादुर्भाव हा जमिनीतून होत असतो किंवा त्याचा प्रसार जमिनीतून होत असतो.
हं.
या सर्व प्रकारच्या बुरशींवर ट्रायकोडर्मा ही बुरशी आपली उपजीविका करते.
म्हणजे मातीतून ती काम करते थोडक्यात.
निश्चितच निश्चितच. ट्रायकोडर्मा आपल्याला 2 ते 3 प्रकारे वापरता येते. सर्वात प्रथम म्हणजे बीज प्रक्रियेसाठी सुद्धा ट्रायकोडर्मा आपल्याला वापरता येते.
हं, हं. अच्छा.
तर त्याच्यासाठी 5 ते 10 ग्रॅम ट्रायकोडर्मा बुरशीचा प्रति किलो बियाणं आपण त्याचा वापर करावा.
हं, हं.
त्याच्यानंतर आपल्याला ती शेतातून सुद्धा देता येते. तर त्याच्यासाठी 2.5 किलो ट्रायकोडर्मा 25 किलोच्या कुजलेल्या शेणखतातून आपल्याला शेतामध्ये देता येते. त्याच्यानंतर ड्रेंचिंग नावाचा एक प्रकार आहे, त्याला आळवणी म्हणतात.
अच्छा, अच्छा.
आळवणीसाठी सुद्धा आपल्याला ट्रायकोडर्माचा वापर करता येतो. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे फोलियर स्प्रे किंवा आपण फवारणीद्वारे सुद्धा ट्रायकोडर्मा वापरू शकतो.
हं, हं.
तर अशा 4 पद्धतीनं आपण शेतकऱ्यांसाठी ट्रायकोडर्मा उपलब्ध करून देऊ शकतो.
ट्रायकोडर्माप्रमाणे अजून कुठलं प्रभावी आहे सर असं जैविक नियंत्रणामध्ये, की आपण त्याचा वापर करून म्हणजे फक्त बुरशीजन्यच नाही तर तुम्ही आता जीवाणूजन्य किंवा विषाणूजन्य रोगांचं एवढं तुम्ही सांगितलं आता, तर आपण कशा पद्धतीने सगळ्या रोगांवर आपण नियंत्रण करू शकतो?
निश्चित. ट्रायकोडर्मा ही बुरशी झाली बीज जैविक रोग नियंत्रणामध्ये.
हं, हं.
त्याचप्रमाणे आपल्याला जीवाणूचा सुद्धा वापर करून घेता येतो.
हं, हं.
तर निसर्गामध्ये 2 प्रकारचे जीवाणू आपण या ठिकाणी वापरू शकतो. एक सुडोमोनास नावाचा एक जीवाणू आहे आणि दुसरा बॅसिलस सबटिलिस.
हं, हं.
तर ह्या 2 प्रकारचे जीवाणू यांचं कार्य मी आता ट्रायकोडर्मा सांगितलं त्याच पद्धतीने आहे.
अच्छा.
जमिनीतून पसरवणारे जे काही रोग असतात किंवा जे काही जीवाणू असतात किंवा बुरशी असतील त्यांची हे 2 प्रकार फार चांगली काळजी घेतात.
हं, हं. हं, हं. अच्छा.
त्याच्यामुळे अगोदर मी सांगितल्याप्रमाणे ट्रायकोडर्मा आणि जीवाणू यांचा आपण संयुक्त वापरसुद्धा करू शकतो.
म्हणजे हा प्रभावी उपाय यासाठी.
फारच प्रभावी उपाय. आणि याच्यामध्ये असं आहे, ह्या प्रयोगशाळेत आपण याचं संवर्धन केलेलं असल्यामुळे रासायनिक पद्धतींपेक्षा आपल्याला या ठिकाणी अतिशय कमी दरात हे उपलब्ध होऊ शकतं आणि याचे कुठलेही दुष्परिणाम नाहीत.
हं, हं.
आणि तिसरा एक प्रकार विषाणूजन्यासाठी आपण मी मगाशी चर्चा केली, तर विषाणूसाठी बाजारात कुठलंही औषध जगात उपलब्ध नाही.
अच्छा.
तर त्याच्यासाठी विषाणूजन्य आजार पसरवण्याचं काम ह्या रसशोषण करणाऱ्या किडी करतात. म्हणजे विषाणूचा रोगाचं नियंत्रण जर आपल्याला करायचं असेल तर अगोदर त्याच्या रस शोषण करणाऱ्या किडींचं नियंत्रण केलं गेलं पाहिजे.
अच्छा, अच्छा. हं, हं.
आणि रस शोषण करणाऱ्या किडींचं नियंत्रण करण्यासाठी जैविक पद्धतीमध्ये आपल्याला निंबोळी अर्काची फवारणी करता येते किंवा निंबोळीची पेंड आपल्याला शेतातून देता येते, सेंद्रिय खतांचा वापर करून त्याच्यात देता येते.
सेंद्रिय खतांचा वापर आपण करू शकतो. अच्छा.
त्याच्यामुळे ते झाड विषारी बनतं, कडू बनतं आणि परिणामी त्याच्यावर रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव कमी होतो आणि पर्यायाने विषाणूजन्य रोग त्या ठिकाणी येत नाही.
हं, हं, हं. हं, हं. निश्चित सर, आज आपण आपल्या कार्यक्रमात सहभागी झालात. दूरदर्शनच्या स्टुडिओत येऊन आपण या जैविक नियंत्रणाबद्दल आपल्या शेतकरी बांधवांना, प्रेक्षकांना अत्यंत मोलाचं मार्गदर्शन केलं. याबद्दल दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करते.
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.